कालखंड. त्यापूर्वीच्या काळात तर स्त्री स्वातंत्र्य, समानता, स्त्रियांचे शिक्षण यांची जरासुद्धा कल्पना कुणाला नव्हती. पशुपेक्षाही जिच्या जगणे केविलवाणे. देवाच्या धर्माच्या नावाखाली स्त्रियांना सर्व बाजूनी बंदिस्ती केली होती. स्त्री आणि पुरुषांना विद्येचा अधिकार शिक्षण सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना शिकविण्याचे महान कार्य केले, ते खरोखरच महान आहे. अशा बुरसटलेल्या परिस्थितीतही महात्मा फुले यांनी विद्येचे महत्त्व ओळखून स्त्री शिक्षणाला सर्वश्रेष्ठ स्थान दिले. पुरुषापेक्षा स्त्री शिक्षणाला विशेष महत्त्व आहे हे त्यांनी अचूक ओळखले. म्हणूनच त्यांनी 1848 मध्ये बुधवार पेठेत भिडेंच्या वाड्यात महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. स्त्रियांना शिक्षण दिल्याने अनर्थ ओढतील अशी भटभिक्षुकांची शिकवण असल्यामुळे स्त्रियांना शिकणे म्हणजे महापाप होय असे मानले जाई. सुरुवातीला महात्मा फुले स्वतः मुलींच्या शाळेवर शिक्षक म्हणून काम करत होते. स्त्री शिक्षणासारख्या पवित्र धर्मप्रसारिक कार्यास ज्योतिरावांना मदत देऊन अपमान करून घेण्यास दुसरा कोणता शिक्षक तयार होणार? ज्योतिराव यांच्या धर्मपत्नी सावित्रीबाई या एक रत्न होत्या आणि आपल्या धर्मपत्नीची ज्योतिरावांनी शिक्षक म्हणून मुलीच्या शाळेवर नियुक्ती केली. त्यावेळच्या प्रतिकूल वातावरणात एका फुलमाळीच्या बाईने शिक्षिका म्हणून इतर मुलीला शिकवले हे आश्चर्य होते. म्हणूनच त्यांना शिव्या निंदा लसते सहन करावी लागली. नुसती निंदा करूनही त्यावेळेचा समाज थांबला नाही, तर रस्ते जात असताना कित्येक धर्मशील ब्राह्मणांनी त्या बाईच्या अंगावर दगड व खडे फेकले, शेणाचा मारा केला, परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाही. आपण ज्या समाजातील मुलामुलींची सेवा करतो ते एक देवकार्य असल्यामुळे सनातन्याकडून होणाऱ्या छळास त्यांनी जरासुद्धा भीक घातलेली नाही. तर सावित्रीबाई घातली नाही.